पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्षपदी आपली निवड झाली. साहेब, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहे?
पहिल्यांदा मी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब व सर्वच वरिष्ठ नेते भारतीय जनता पार्टी यांचे मी मनापासून आभार मानतो, मला दुसऱ्यांदा जिल्हाध्यक्षपदाची संधी दिल्याबद्दल.
साहेब, आता पुढची जिम्मेदारी काय? स्थानिक स्वराज्य निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यानुसार काय तयारी आहे? काय?
भारतीय जनता पार्टीची पहिल्यापासून कधीही पार्टी ही अर्ध्या रात्री तयार असते. आमची बूथ लेवलपासून ते जिल्हा लेवलपर्यंत पूर्णतः तयारी आहे. एका एका बूथवर आमची 12-12 लोकांची समिती पूर्ण झालेली आहे. बूथ प्रमुखाची नेमणूक झालेली आहे. बूथ प्रमुख त्या 12 लोकांच्या समितीने वेगवेगळे कामं करायची. सरकारच्या असलेल्या योजना जनतेपर्यंत कशा पोहोचतील आणि सरकारने किती चांगले काम केले मागच्या 11 वर्षात आणि युती महायुतीच्या काळात, ते आम्ही जनतेपर्यंत पोहोचू आणि आम्ही अशी तयारी करू.
जिल्हाध्यक्षपदासाठी बरेचसे नाव चर्चेत होत आहेत, तरी आपलीच निवड करण्यात आली पुनश्च एकदा, काय सांगाल?
ते वरिष्ठांना माहीत, पण बरेच लोक नाव चर्चेत होते. ते माझे सहकारी आहेत, ते सहकारी माझ्यासोबत राहतील. मी त्यांच्या घरी जाईल, त्यांना बोलेल आणि जी काही नाराजी असेल ती दूर करेल.
आगामी निवडणूक स्वबळावर की युती बनवून?
ते कार्य आता तसं वरिष्ठाच्या युती करणे अथवा स्वबळावर लढणे हा अधिकार आमच्या लेवलला नाही आहे. तो अधिकार वरिष्ठ नेते जे घेतील ते.
आता फोटो बघा.